राजधानी दिल्ली स्फोटाने हादरली आणि लाल किल्ल्याजवळ हा स्फोट झाला होता. त्यामुळे साहजिकच इथल्या स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चांदणी बाजार बंद आहे. लाल किल्ला 3 दिवसांसाठी बंद ठेवण्यात आलाय. नेमका हा हल्ला कसा घडला, याची सद्यस्थिती काय आहे, आपण बघूया ग्राउंड रिपोर्ट.
घड्याळामध्ये 6:52 झालेली आहेत आणि अचानक मोठा आवाज या ठिकाणी होतो. समोर जो पांढऱ्या रंगाचा कपडा दिसतोय त्या ठिकाणी अत्यंत मोठा धमाका होतो आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी लोक सैरावैरा बॅरिकेड बाजूला करून पळत सुटलेले दिसतात. काय झालंय नक्की कोणाला कळत नसतं, मात्र होत्याचं नव्हतं झालं होतं. काही लोकांचे हात बाजूला पडले होते, पूर्ण शरीर एक शरीराचे तुकडे झाले होते. गाड्या ज्या आहेत, गाड्यांचे पार्ट ह्या संपूर्ण भागामध्ये जे आहेत ते विखुरलेले होते. हा परिसर म्हणजे दिल्लीतील अत्यंत संवेदनशील असलेला लाल किल्ल्याचा परिसर. मी ज्या ठिकाणी सध्या उभा आहे तो समोर लाल किल्ला आहे. ज्या ठिकाणी जी घटना घडलेली दिसते तुम्हाला, तो पांढऱ्या रंगाचा जो कपडा आहे त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्याच्या जवळ एक रस्ता आहे. तो रस्ता या ठिकाणावरून राजघाट परिसराकडे जातानाचा हा रस्ता जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि या रस्त्यावरून जेव्हा ही गाडी येते आणि अचानक या ठिकाणी जो आहे त्या गाडीचा स्फोट होतो. स्फोट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठा आवाज होतो. लोकांच्या मनामध्ये एक मोठी भीती निर्माण होती. लोक सैरावैरा पळत पळत सुटतात. ज्या लोकांना आपण भानावर आहोत हे लक्षात येतं आणि भानावर येतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की काहीतरी जे आहे मोठी घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्यानंतर लोक जे आहेत ते स्वतःला सावरतात. तात्काळ पोलीस यंत्रणा, अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी दाखल होतात. मात्र त्या अगोदर ज्या नराधमानं हे सगळं कृत्य केलं तो ह्या दिल्लीतील लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये समोरच असलेल्या एका मस्जिद जवळ पार्किंग आहे आणि त्या पार्किंग जवळ हा दाखल होतो. दाखल झाल्यानंतर तो वेळ वाट पाहत असतो की या ठिकाणी गर्दी कधी होईल. मात्र दिल्लीचा लाल किल्ल्याला सोमवारी या भागामध्ये पूर्ण बंद होतं, सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं गर्दी कमी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे समोरचा भाग पाहत आहात त्या ठिकाणी मोठी गर्दी असते. या ठिकाणी उभं राहून लोक जे आहेत फोटो काढतात. समोर जो फडकणारा तिरंगा आहे त्याच्या समोर येऊन लोक या ठिकाणी फोटो काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि मोठी गर्दी या ठिकाणी असतात. छोट्या ज्या इलेक्ट्रॉनिक गाड्या आहेत, रिक्षा आहेत त्या ठिकाणी असतात. मात्र जर आपण पाहिलं तर ती गाडी जी आहे ती जर हे थेट समोर येऊन तिचा जर स्फोट झाला असता तर मोठा धमाका झाला असता. मात्र समोर असणारा जो सिग्नल आहे त्या सिग्नलच्या ठिकाणी जे आहे त्या गाडीचा स्फोट झालेला आहे. आणि या बाजूला अगदी समोर मंदिर आपल्याला जे पाहायला मिळतंय प्रसाद की दुकान म्हणून, त्या ठिकाणी जे आहे त्या बाजूने अगदी समोर आपल्याला पाहायला मिळतं की हा धमाका झाला आणि तिथेच मेट्रोचं देखील गेट असल्याचं पाहायला मिळतं. दिल्लीचा हा लाल किल्ल्याचा जो परिसर आहे, फक्त लाल किल्लाच नाही तर प्राचीन मंदिरं देखील आहेत. आता हे जर मंदिर तुम्ही पाहिलं तर दिगंबर जैन लाल मंदिर आहे. त्या मंदिराच्या काचा या ठिकाणी फुटल्याच्या पाहायला मिळाला. काचा फुटल्यानंतर आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने पुढे जर आपण पाहिलं तर शिवपार्वती मंदिर आहे, त्यानंतर गुरुद्वारा आहे. तर हा परिसर जो आहे तो अत्यंत संवेदनशील आहे. त्याचबरोबर आपण जर या बाजूने पूर्ण हा भाग पाहिला तर मोठ्या प्रमाणात गर्दी जी असते ते या ठिकाणी पाहायला मिळते. मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या अगदी समोर, या पाठीच्या अगदी समोर हे जैनलाल मंदिर आहे, गौरीशंकर मंदिर आहे आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी गुरुद्वारा आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणचं जर हे बाकीचं बागपत मार्केट आहे, सेंट्रल चर्च आहे, या ठिकाणी मस्जिद सराई तोपेखाना आहे, तर पोलीस स्टेशन या भागात आहे. तर एकंदरीत हा पूर्ण नकाशा आपल्याला समोर उभा राहतो. तर हा जो अपघात, हा जो ब्लास्ट झालेला आहे, हा इकडनं गाडी येते, इथं लाल किल्ला आहे आणि लाल किल्ल्याच्या या ठिकाणी त्यानं ब्लास्ट केलेला आहे. इथे सिग्नल आहे, या सिग्नलवरतीच हा ब्लास्ट झालेला आहे. ज्या लोकांचे हात यामागे आहेत त्यांनी बॉर्डरवरती जावं, आमच्या सैनिकांशी दोन हात करावेत आणि आपल्याला सिद्ध करावं. अशा भ्याड हल्ल्यानं दिल्लीचा लाल किल्ला असो किंवा दिल्लीचा माणूस घाबरणार नाही हे यामधून पाहायला मिळालं. आज पुन्हा एकदा लोक जे आहेत कामासाठी बाहेर पडतायत, भीती मनामध्ये आहे, मात्र पुन्हा एकदा अशी कोणतीही घटना होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील सजग असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.